महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत वैयक्तिक लाभाचे शेततळे, गायगोठा, वैयक्तिक सिंचन विहीर, मोहगणी, फळबाग आदींसह सार्वजनिक वैयक्तिक लाभाचे एकूण 1500 कामांचे जवळपास 14 कोटी रुपये कुशल देयके अडकल्यानं गंगापूर तालुक्यातील लाभार्थी शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडला असून लाभार्थ्यांचे अडकलेले कुशल बिल तात्काळ देण्याची मागणी लाभार्थी शेतकऱ्यांमधून होत आहे. याबाबत आमचे प्रतिनिधी इब्राहिम शेख यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधलाय, पाहूया.
गंगापूर पंचायत समिती अंतर्गत जे MREGS महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत गायगोठा, वैयक्तिक सिंचन विहीर तसेच फळबाग, वृक्ष लागवड आदी कामांचे गेल्या अनेक दिवसापासून कुशलचे बिलं अडकले आहे. आपण इथं गंगापूर पंचायत समितीचे सहाय्यक कार्यक्रम अधिकारी आहे तेलंग साहेब, त्यांच्याशी आपण माहिती घेणार आहोत का नेमकं किती दिवसापासून कोणकोणत्या योजनेचे कुशलचे देयके अडकलेले आहे. साहेब, काय सांगतात?
MREGSमधले जवळजवळ सप्टेंबरपासून आपण डिमांड दिलेली आहे फेब्रुवारी एंडपर्यंत. आता मार्च एंड चालू आहे. मार्च एंडचे आपण जी डिमांड आहे किमान 1300 कामांची डिमांड आपण कलेक्टर ऑफिसला दिलेली आहे जिल्हा परिषदला. त्याच्या अजून निधी अवेलेबल झालेला नाही आहे मागच्या 6 महिन्यापासून. तर अवेलेबल झाला की लाभार्थ्यांपर्यंत.
किती अमाऊंट आहे? कोणकोणत्या कोणकोणत्या योजनेचे, म्हणजे वैयक्तिक सिंचन विहीर आहे, गाय
14 कोटीच्या आसपास आहे. हा, वैयक्तिक सिंचन विहीर आहे, गायगोठा आहे, परत अजून मोहगणी आहे, शेततळे आहे, या सर्व कामांचे.
केव्हापासून?
सप्टेंबरपासून.
नाही, किती दिवस झाले मग?
6 महिने झाले.
6 महिने. तेव्हापासून अद्यापर्यंत काहीच झालं नाही.
आलेला नाही निधी, आलेला नाही आपल्याला.
आपण किती वेळा मागणी केली आपल्या स्तरावर?
नाही, आपण एकदाच करतो. जसे जसे बिल ऑनलाईन तसं तसं आपण डिमांड करत असतो.
बरं, काय मार्च एंडिंगच्या अगोदर किंवा मार्चमध्ये या आता संपत आला, काय येतील का शेतकऱ्यांचे बिल?
अपेक्षा आहे मार्च एंडपर्यंत येतील म्हणून.
सहाय्यक कार्यक्रम अधिकारी यांचं म्हणणं आहे का बुवा अपेक्षा आहे येतील म्हणून. आता इथे काही जे रोजगार सेवकाचे अध्यक्ष आहेत त्यांच्याशी आपण जाणून घेणार आहोत नेमकं काय म्हणणं आहे त्यांचं. काय जे शेतकऱ्यांचे लाभार्थ्यांचे जे बिलं अडकलेले आहे आणि लाभार्थ्यांनी कर्जबाजारी करून अथवा इकडून तिकडून पैसे उसने घेऊन कामे केले, काय तुम्हाला जे ग्राउंड लेवलला जिथे गावात काय लाभार्थ्याकडून प्रतिक्रिया आहे?
बऱ्याच दिवसात अगदी पंचायत समिती स्तरावरती असेल, जे काही अकुशल असेल, कुशल रक्कम असेल, पंचायत समिती स्तरावरून म्हणजे वेळेत जे सगळ्या डिमांड केलेलं आहे, म्हणून शासन स्तरावरून अकुशल कुशल रक्कम असेल ती वेळेत अद्यापर्यंत प्राप्त झालेली नाही. त्यामुळे ग्राउंड लेवलला काय की कामं जे आहे ते लाभार्थी मग वेळेत होत नाही, त्यामुळे हे बरेच कामं रखडलेलं आहे.
किती किती अमाऊंट आहे, साधारण किती अमाऊंट आहे का जे लाभार्थ्यांचे अडकलेले आणि कोणकोणत्या योजनेचे आहे, कोणकोणत्या, जसं का वैयक्तिक सिंचन विहीर आहे, गोठा आहे?
हा वैयक्तिक सिंचन विहीर असन, जनावरांचा गोठा असन, शेततळे असेल, या सर्वच वृक्ष लागवड असन, या सगळ्याच कामाचे पैसे जे आहेत ते शासन सर्व थकलेले आहे आणि लाखो रुपये समजा हे जवळजवळ 4-5 महिन्यापासून प्रलंबित आहे बिल. त्यामुळेच बरेच कामं हे रखडले जातात.
मी शिल्लेगाव येथील विलास फकीरराव जाधव इथं शेतकरी असून माझ्या मिसेसच्या नावे मंजरपूर शिवारामध्ये गट नंबर 13मध्ये जवाहर योजनेअंतर्गत विहीर झाली असून तिचं जे कुशल बिल आहे ते कमीत कमी एक वर्षापासून थकबाकीत असून माझं मी कोणत्याही बिकट परिस्थितीमध्ये इकडून तिकडून पैसा पाहुण्याकडून इकडून आणून तो केलेला उभा केला. आता त्यांना देण्याची माझी परिस्थिती राहिली नाही, त्यामुळे मला मानसिक मनस्ताप झालेला आहे.
बरं, किती म्हणजे किती पैसे लागले तुम्हाला विहिरीला खर्च?
विहिरीला अंदाजे 4.5 लाख रुपये.
4.5 लाख रुपये. आणि किती बिल अटकलं तुमचं, किती पैसे अटकले?
कुशलचं पूर्ण बिल आहे आता.
किती?
1,43,000 काय.
1,43,000.
हां.
काय मागणी काय तुमची, म्हणजे काय मागणी आहे? लवकर यायला पाहिजे का काय?
लवकर यायला पाहिजे, म्हणजे मी जे लोकांचं देणं आहे ते देऊ शकतो.
मी कडुबाळ बाबुराव गावादे, शिल्लेगाव, तालुका गंगापूर.
काय तुमचं नेमकं कशाचे पैसे अडकले?
मोहगणी जी वनक्षेत्राची लागवडीची महाराष्ट्र शासनाच्या रोजगार हमी योजनाची हे आहे, त्याचे लाभार्थी 254 गट नंबर शिल्लेगावमध्ये 1 हेक्टरवरती मोहगणीची लागवड केली, परंतु कुशलचे जे बिल आहे माझ्याबरोबरच्या लोकांचे कुशलचे आणि त्याच्यानंतरचे सुद्धा बिल आले, पण तांत्रिक अडचणीमुळं रोजगार हमी योजनेचे आत्ता सध्या आपले खासदार संदीपान भुमरे साहेब मंत्री होते, त्यावेळेसपासून माझं बिल पेंडिंग, तर आता भरत शेठ गोगावले मंत्री झाले, म्हणजे 2 मंत्री बदलले, पण शेतकऱ्याला त्याचा काही असा विशेष काही फायदा झाला नाही.
किती पैसे अडकले?
माझे जवळपास 1.75 लाख रुपयाच्या घरात सगळे पैसे शासनाकडे अजून जे देयक आहे ते प्रलंबित आहे.
काय म्हणणं आहे, मागणी काय आहे तुमची? कधी?
आमची मागणी हीच आहे, सरकार शेतकऱ्याच्यासाठी रोजगार हमी योजना फलोत्पादन खात्याच्या माध्यमातून वेगवेगळ्या योजनाची घोषणा करतो, परंतु सरकारनं घोषणा करणं आणि प्रत्यक्ष लाभार्थ्यापर्यंत ती योजना सत्यात पोहोचणं या दोन टोकाच्या बाजू आहे. म्हणून घोषणा झाली तर घोषणेची अंमलबजावणी ही त्याच पद्धतीत झाली पाहिजे, अशी एक अपेक्षा तालुक्यातल्या सगळ्या रोजगार हमी योजनेचे जे लाभार्थी आहे, मग ते शेततळ्याचे लाभार्थी असेल, ते विहिरीचे लाभार्थी असेल, ते आपल्या मोहगणीचे लाभार्थी असेल किंवा ते शेवगा लागवडीचे लाभार्थी असेल, आदरणीय भुमरे साहेबांना 5-25 ज्या गोष्टी आहे त्या EGSमध्ये घेतल्या, पण ते घेतल्यानंतर त्याचा फायदा व्हायला पाहिजे होता ज्या प्रमाणात जितका म्हणजे लाभार्थ्याला थेट, तर पश्चातापाची पाळी जास्त ज्यादातर लोकांना ती आलेली आहे. हेच का ते देयक प्रलंबित राहणं, तांत्रिक बाबी त्याच्या परिपूर्ण न हो, शेतकरी अशिक्षित आहे आणि ह्या ऑनलाईन पद्धतीमध्ये शेतकऱ्याला भरपूर त्या गोष्टी काय करता येत नाही, त्याच्यामुळं थोडा देयकाला प्रलंब होतो आणि मग ह्या गोष्टी आपण न केलेल्याच बरं अशी एक भावना त्याच्या मनामध्ये उत्पन्न होते.
हे होते रोजगार सेवकाचे जे अध्यक्ष आहे, तालुका अध्यक्ष. आता कधी येणार निधी आणि लाभार्थ्यांना याचा कधी खात्यात वर्ग होणार हे बघणं गरजेचं आहे. मी Ibrahim Shaikh, MCN news, Gangapur.